उमेद अंतर्गत महिला बचत गटांना कर्जाचे धनादेशाचे वितरण. नगर तालुक्यात दोन हजार ऐंशी गटांना बारा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचे वाटप. अहिल्यानगर तालुक्यात दोन हजार आठशे एकाहत्तर स्वयंसहायता महिला गट स्थापन केले असून या अभियानात सव्वीस हजार नऊशे तीन कुटुंबांचा समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत शासनातर्फे या गटांना खेळते भांडवल म्हणून प्रतिगट तीस हजार रुपये म्हणून दिले जातात. अहिल्यानगर तालुक्यात आज अखेर दोन हजार एकशे शहाण्णव गटांना तीन कोटी एकोणतीस लाख रुपये खेळते भांडवल मिळाले आहे. चिचोंडी पाटील येथे झालेल्या कार्यक्रमात पणन मंत्री जयकुमार रावत व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नगर तालुक्यातील बचत गटांना चोवीस लाख चौदा हजार रुपये बँक कर्ज वाटप करण्यात आले. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, भानुदास कोतकर, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, अक्षयदादा कर्डिले, दिलीप भालसिंग, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वयंसहायता गटातील महिलांना रोजगाराच्या संधी प्राप्त व्हाव्यात यासाठी समुदाय गुंतवणूक निधी सी I F प्रतिगट साठ हजार रुपये दिला जातो. आज अखेर अहिल्यानगर तालुक्यात दोन हजार ऐंशी गटांना बारा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. त्यातून प्रातिनिधिक स्वरूपात आज दोन ग्राम संघाच्या पंचेचाळीस गटांना सत्तावीस लाख रुपयाचे धनादेश वाटप करण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अहिल्यानगर तालुक्यास रुपये पंधरा कोटीचे बँक पतपुरवठा उद्दिष्ट देण्यात आले. त्यापैकी आज अखेर अकरा पॉईंट सत्तेचाळीस रुपये कोटींचे बँक कर्ज स्वयंसहायता समूहांना वितरित करण्यात आले आहे. यामध्ये सर्व बँकांची उल्लेखनीय प्रगती केली आहे. त्याचाच भाग म्हणून आज तीन बँकांच्या माध्यमातून चार गटांना चोवीस लाख चौदा हजार रुपये बँक कर्ज वाटप करण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये लखपती दिदी या माननीय प्रधानमंत्री यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत तालुक्यास सहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. सदर उद्दिष्टांच्या अनुषंगाने तालुक्यामध्ये आठ हजार दोनशे सदुसष्ट एवढ्या महिला संभाव्य लखपती दिदी म्हणून निवड झाली आहे.
यांच्या वतीने.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.